सीएनएस सोलापूर हाफ मॅरेथॉन आंतरराष्ट्रीय स्पर्धेत केनियाच्या धावपटूंनी वर्चस्व निर्माण केलं, तर दहा किलोमीटर स्पर्धेमध्ये बार्शीच्या धावपटूनं विजेतेपद पटकावलं.
या मॅरेथॉनमध्ये तब्बल चार हजारांच्या वर धावपटूंनी सहभाग घेतला होता. एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे, पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून तसंच वॉशिंग्टन डी सी विद्यापीठातील पीटर कुझनिक आणि सोलापूर विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर मृणालिनी फडणवीस यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून मॅरेथॉनचा शुभारंभ झाला. यावेळी डॉक्टर प्रसन्न कासेगावकर, सीना कासेगावकर, सोलापूर रनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर विनायक देशपांडे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रम दबडे आदी मान्यवर उपस्थित होते. हरिभाई देवकरण प्रशालेच्या समोरील रस्त्यावरून या मॅरेथॉनला प्रारंभ झाल्यानंतर डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता, शासकीय दूध डेअरी, संभाजी तलाव, I T I, Bharati Vidyapeeth, DMart, Taklikar मंगल कार्यालय मार्गे विजापूर रोडकडून सैफुल मार्गे ए जी पाटील कॉलेजच्या पुढं जाऊन पुन्हा त्याच मार्गानं हरिभाई देवकरण प्रशाला इथं एकवीस किलोमीटरचा मार्ग पूर्ण करण्यात आला. यामध्ये केनियाच्या नोवा क्रमाई यानं एक तास सात मिनिटं दहा सेकंदांमध्ये ही स्पर्धा पूर्ण करून पहिला क्रमांक पटकावला, तर तोये तेरफी यानं एक तास सात मिनिटं सत्तेचाळीस सेकंदांमध्ये पूर्ण करून दुसरा क्रमांक मिळवला आणि इसा केमाऊ यानं एक तास बारा मिनिटं चार सेकंदांमध्ये पूर्ण करून तिसरा क्रमांक पटकावला. हे तिघेही केनियाहून सोलापूरच्या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेण्यासाठी आले होते. तर याच एकवीस किलोमीटर महिलांमध्ये केनियाच्याच क्रिस्लर मियांगू हिनं एक तास सतरा मिनिटं सव्वीस सेकंदांमध्ये ही स्पर्धा पूर्ण करून पहिला क्रमांक पटकावला. तसंच केरेन माइयो हिनं एक तास बावीस मिनिटं चार सेकंदांमध्ये पूर्ण करून दुसरा क्रमांक मिळवला. तर मोनिका राऊत हिनं एक तास चोवीस मिनिटं एकोणसाठ सेकंदांमध्ये ही स्पर्धा पूर्ण करून तिसरा क्रमांक पटकावला. या सर्व विजेत्यांना सहकार पणन मंत्री सुभाष देशमुख, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांच्या हस्ते प्रथम एक लाख तर द्वितीय पन्नास हजार आणि तृतीय पंचवीस हजार रुपये अशी बक्षिसं, प्रमाणपत्र, मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. दहा किलोमीटरच्या गटासाठी सकाळी सहा वाजता मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून मॅरेथॉनची सुरुवात केली. हरिभाई देवकरण प्रशालेपासून डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता, शासकीय दूध डेअरी, संभाजी तलाव, I T I मार्गे भारती विद्यापीठ इथून पुन्हा त्याच मार्गानं हरिभाई देवकरण प्रशाला इथं समारोप झाला. यामध्ये बार्शीच्या आदित्य निर्गुण यानं अडतीस मिनिटं वीस सेकंदांमध्ये पूर्ण करून पहिला क्रमांक पटकावला, तर आनंद सातपुते यानं अडतीस मिनिटं सव्वीस सेकंदांमध्ये दुसरा क्रमांक आणि अमोल कदम यानं अडतीस मिनिटं पस्तीस सेकंदांमध्ये तिसरा क्रमांक पटकावला. तर साडेतीन किलोमीटरच्या फन रनचा पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येनं लहान मुलं आणि वयोवृद्ध सहभागी झाले होते. या फन रनचा मार्ग हरिभाई देवकरण प्रशाला, डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता ते पुन्हा याच मार्गावरून हरिभाई देवकरण प्रशाला असा ठेवण्यात आला होता. मॅरेथॉनच्या प्रारंभी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर सर्व धावपटूंना एकत्रित करून वॉर्मअप घेण्यात आलं. नंतर तिन्ही गटाच्या मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. नियोजनबद्ध अशी ही सोलापूर मॅरेथॉन सलग दुसऱ्या वर्षीही यशस्वी करण्याचं काम सोलापूर रनर्स असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं. यामध्ये doctor Subhash Bhange, doctor Bhaskar Patil, doctor Vishwas Birajdar, doctor Abhijit Waghchaure, doctor Vivek Kulkarni, doctor Swapnil Kothadia, Swapnil Naik, doctor Pradeep Bhoi, doctor Mahesh Bilure, doctor Gorakh Rokade, doctor Shrinivas Emul, Shrinivas Sanga, Abhaysinh Deshmukh, doctor Kiran Kinikar, Sanjay Survase, Omkar Date, doctor Manjiri Deshpande, doctor Varsha Zade, doctor Shubhangi Waghchaure, doctor Guru Jaliminche, doctor Yogesh Jade, doctor Ganesh Patil, doctor Yashwant Petkar, Jayant Hole Patil, Suryakant Khatke, Bandiwadekar, Ghanshyam Nanavare यांच्यासह पदाधिकारी आणि स्वयंसेवकांनी मोठे परिश्रम घेतले. या स्पर्धेसाठी सोलापूर जिल्हा क्रीडा शिक्षक, सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन आणि क्रीडा शिक्षकांनी पंच म्हणून मोलाची भूमिका बजावली. स्पर्धेत सहभागी झालेल्या धावपटूंना योग्य मार्गदर्शन तसंच धावपटूंच्या धावण्याच्या वेळेवर लक्ष ठेवून विजेत्यांच्या नावांची यादी तयार करणं हे जिकिरीचं काम या क्रीडा शिक्षकांनी अत्यंत कुशलतेनं पार पाडलं. या स्पर्धेत महत्त्वाची जबाबदारी सोलापूर शहरातील फिजिओथेरपिस्ट यांची होती. धावण्यापूर्वी आणि धावल्यानंतर धावपटूंना काही आवश्यकता असल्यास तातडीनं फिजिओथेरपिस्टच्या टीमनं सतर्कता दाखवून आपलं कर्तव्य पार पडलं. मॅरेथॉनच्या मार्गावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. धावपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा पहाटेपासूनच लोकांची गर्दी झाली होती. मॅरेथॉनच्या मार्गावरील प्रत्येक चौकात आणि कॉर्नरला ढोलीबाजा हे पारंपरिक वाद्य लावून प्रोत्साहित करण्यात आलं. धावपटूंसाठी मॅरेथॉनच्या मार्गावर पिण्याचं पाणी आणि ग्लुकोजची व्यवस्था करण्यात आली होती. स्पर्धेपूर्वी आणि नंतर झुंबा नृत्य सादर करण्यात आलं.
हरिभाई देवकरणच्या मैदानावर विविध ठिकाणी सेल्फी पॉइंट्स ठेवण्यात आले होते. मॅरेथॉन संपल्यानंतर मैदानावर सर्वच धावपटूंनी जल्लोष साजरा केला. अबालवृद्ध धावपटूंच्या नृत्यानं हरिभाई मैदानावर जल्लोष साजरा झाला. अल्पोपहाराची सर्वांसाठी व्यवस्था होती.
या वर्षीची मॅरेथॉन आज दिनांक सहा जानेवारी रोजी संपन्न होत आहे. सोलापूर रनर्स असोसिएशनतर्फे व सी एन एस हॉस्पिटल आणि लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने ही आज मॅरेथॉन हरिभाई देवकरण प्रशालेवर घेण्यात आली. साडेतीन किलोमीटर, दहा किलोमीटर व एकवीस किलोमीटर असे तीन गटांमध्ये ही मॅरेथॉन आज घेण्यात आली. आज साधारण चार हजार धावपटू या मॅरेथॉनमध्ये धावले. हा एक आनंदोत्सव असल्यासारखा आज साजरा होत आहे आणि सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पार्टिसिपेशन याच्यामध्ये जे आम्हाला आज बघायला मिळतं, याचं आम्हाला खूप समाधान वाटत आहे, कारण याची तयारी आमची साधारण एक सहा ते आठ महिन्यापासून सुरू आहे आणि या सर्व परिश्रमाला आज आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, याचं फार कौतुक वाटतंय. त्याचबरोबर सर्व सोलापूरकरांचं व ज्या ज्या लोकांनी या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेशन केलं ते सर्व लोकांचं आम्ही आभार मानतो व त्यांचं कौतुक करतो.